बातमी केंद्र सरकारशी संबंधित. पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशमधील अल्पसंख्याकांना मोठा दिलासा मिळालाय. या तीन देशातील धार्मिक छळाला कंटाळून जे लोक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत भारतामध्ये आले त्यांना आता कुठलंही ओळखपत्र नसेल तरीही भारतामध्ये राहता येणार आहे. केंद्रीय गृह खात्यानं याबाबत अधिकृत घोषणा केली आहे. सीएए कायद्याअंतर्गत ही मुदत दोन हजार चौदा पर्यंतची होती. मात्र नुकताच अंमलात आलेल्या इमिग्रेशन अँड फॉरेनर्स कायद्याअंतर्गत याची मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत वाढवली गेली आहे. पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशमधील हिंदू, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, जैन आणि पारशी नागरिकांसाठी ही महत्त्वाची बाब आहे, कारण या देशांमध्ये सातत्यानं अल्पसंख्याक समाजाचा छळ होत आलेला आहे आणि तो अजूनही सुरूच आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांना आता भारतामध्ये राहता येणार आहे. कुठलंही ओळखपत्र नसेल तरी राहता येईल. शेजारच्या तीन देशांमधील अल्पसंख्याकांना हा मोठा दिलासा आहे.